आपल्या नाश्ता सिरीजच्या दुसऱ्या दिवशी तुम्हा सगळ्यांचं मी माधुरी खूप मनापासून स्वागत करते. तर आजच्या दुसऱ्या दिवशी आपण बनवतो एकदम मोकळासर सुटसुटीत असा परफेक्ट प्रमाण वापरून आणि काही टिप्स वापरून बनवलेला kanda poha. तर आजच्या ह्या सिरीजमध्ये आपला दुसरा पदार्थ बनतोय तो म्हणजे kanda poha. चला तर लगेच सुरुवात करूया. सगळ्यात आधी मी तुम्हाला प्रमाण सांगते, पोहे कसे निवडायचे ते सांगते आणि काही टिप्ससुद्धा पुढे सांगणार आहे, जेणेकरून तुमचा पोहा एकदम सुटसुटीत व्हायला मदत होईल. सगळ्यात आधी आपल्याला पोहे निवडून घ्यायचे आहेत. म्हणजे पोह्यांची निवड कशी करायची, एक पातळ पोहा येतो, एक जाडा पोहा येतो. तर जो जाडा पोहा असतो तो कांद्या पोह्यासाठी परफेक्ट असतो. मी दीड कप जाडा पोहा घेतलेला आहे. त्यामध्ये थोडंसं पाणी घालूया. पाणी घालून याला एक मिनटं धुवून घेऊया. पोहा जास्त वेळ धुवायचा नाही, जास्त वेळ धुवत राहिला तर त्याला मऊपणा जास्त येतो आणि पोहे तुटण्याची शक्यता असते. म्हणून आता एकच मिनिट फक्त त्याला धुवून घ्यायचं, लगेच पाणी निथळून काढायचं आणि असा पोहा एक एक मिनटं पिळून घ्यायचा आणि ताटामध्ये मोकळासर करून ठेवायचा. म्हणजे तो एकदम फ्लफी होतो, पाणी एकदम त्यातलं कमी होतं, हवा खेचली जाते आणि पोहा छान असा सोक होतो. तर असा आपला कांदा पोह्यासाठीचा पोहा एकदम परफेक्ट पद्धतीने सोक झालेला आहे. आता आपण त्यामध्ये लगेच अगदी चिमूटभर हळद घालणार आहोत. हळद मी आत्ताच घालते, त्यावर लगेच मीठ घालायचं आहे गरजेपुरतं. हळद मीठ घातल्यानंतर व्यवस्थित पोहे मिक्स करून घ्यायचे आहेत. आता जरी तुम्हाला ही हळद कमी वाटली असली तरी पण जेव्हा तेलावर जेव्हा आपण कांदे पोहे परतायला घेऊ त्यावेळेला त्याचा कलर बघा कसा होतो. तर आपण तेल घ्यायचं आहे, अगदी कमीत कमी तेलाचा वापर करायचा आहे. कांदा पोहामध्ये जास्त तेल वापरू नका, जास्त तेल वापरल्याने सुद्धा kanda poha चांगला होत नाही, म्हणून तेलाचा वापर एकदम कमी करायचा आहे. अर्धा चमचा आपण घेतली मोहरी, अर्धा चमचा जिरं, दोन ते तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या तिखटवाल्या, थोडीशी कढीपत्त्याची पानं दोन तीन मिनटं परतून घेऊया. त्यातला तिखटपणा तेलामध्ये उतरला ना की छान आपले कांदे पोहे होतात. लगेच एक मोठ्या आकाराचा कांदा कट करून घेतलेला आहे, बारीक करून घेतलेला आहे, तो सुद्धा आपण ह्या तेलावर परतून घेऊया. लक्षात ठेवा, कांद्याचा कलर चेंज होऊ द्यायचा नाही, कारण कांद्यामध्ये जो मॉइश्चर असतो ना त्याच्यामुळे सुद्धा आपले पोहे आहेत ते जास्त वेळ मऊसूद असे टिकून राहतात. म्हणून आपण कांदा हलकासा फक्त भाजून घ्यायचा आहे. आता हे कांदे पोहे आपण छान परतून घेऊया. तर सुरुवातीला आपल्या पोह्यांचा कलर एकदम व्हाईट होता, नॉर्मल पिवळसर होता. आता जसं जसं आपण त्याला परतत जाऊ तसा आपला पोहा आहे तो परफेक्ट कलर पकडायला सुरुवात करेल. तर इथे बघू शकता जसं आपण त्याला परतत जाऊ तसं त्याचा कलर चेंज होत राहणार आणि आपला पोहा आहे तो परतल्यानंतर एकदम फ्लफी होतो, छान होतो. दोन मिनिटाची वाफ काढूया. गॅस आता बंद करून टाकायचा आहे आणि वाफ काढून घ्यायची. दोन ते तीन मिनटं झाकण ठेवायचं. झाकण काढल्यानंतर बघू शकता आपला kanda poha काय भारी झालेला आहे, एकदम परफेक्ट झालेला आहे, मोकळासर झालेला आहे, कलरसुद्धा सुंदर आलेला आहे. यावर कोथिंबीर टाका, गार्निशिंग करा, लिंबूसुद्धा पिळू शकता. शेंगदाण्याचा वापर मी केलेला नाही, कारण कोणाला शेंगदाणे आवडतात नाही आवडतात, तुम्हाला आवड आवडत असतील तर तुम्ही घालू शकता. आजचा आपला हा kanda poha परफेक्ट झालेला आहे. अशीच कालची सुद्धा एक व्हिडिओ दहा वाजता अपलोड केलेली आहे. आपलं टायमिंग आहे सकाळी दहाचा आणि संध्याकाळी चारचं. संध्याकाळी भाजीची एक रेसिपी येते. दोन्ही पदार्थ बघायला सबस्क्राईब करून ठेवा.